हॅलो, आजच्या एका नवीन भागात सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण एक recipe बघूया. recipe म्हणजे भजीची recipe. आता भजीची recipe म्हटल्यावर तुम्हाला वाटेल याच्यात काय नवीन, आणि भज्या म्हटल्या तर आत्ता अगदी सर्रास कुठल्याही प्रकारची भजी करता येते, पण मी आता करतेच आहे म्हणून म्हटलं तुमच्याशी ही recipe आपण शेअर करूया. ती म्हणजे chanadalichi bhaji. साधारण chanadal माझ्याकडे होती शिल्लक घरात, त्यामुळे रात्री ती मी भिजत घातली होती, रात्रभर पाण्यात भिजत घातली होती आणि सकाळी मिक्सरमधून वाटून घेतली ती. जे मी करते ते तुमच्याशी शेअर करण्याचा एक छोटासा प्रयत्न आहे. आणि ही chanadalichi bhaji ज्या पद्धतीने मी करते त्या पद्धतीने केलं अतिशय म्हणजे कोणताही सोडा वगैरे न वापरता ही recipe करून दाखवणार आहे तुम्हाला, तरीसुद्धा अगदी हॉटेलसारखी छान खुसखुशीत आणि आतून अगदी सॉफ्ट स्पंजी अशी होते recipe. तर मी जशी करते ती तुम्हाला एक दाखवण्याचा प्रयत्न करते. तर आपण ही recipe बघूया. त्यासाठी तुम्हाला ती डाळ दाखवते कशी भिजवली आहे ती. ही बघा, ही चण्याची डाळ आहे, ती रात्रभर भिजवली आहे. जर तुम्हाला अचानक जरी करायची असेल तर 3-4 तासातसुद्धा गरम पाण्यात ही डाळ छान भिजते. ही भिजवून अशी थोडीशी जाडी भरडी, म्हणजे अगदी हे नाही, थोडीशी रवाळ अशी वाटून घेतली आहे. आणि त्याच्यामध्ये आता काय काय टाकायचं ते दाखवते तुम्हाला. हे बघा, त्याच्यात काय काय टाकते ते दाखवते मी. हा ओवा जरासा चुरून घ्यायचा आहे, ओवा टाकला आहे. आणि इथे बघा मिरची बारीक चिरलेली. आता ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकताय. ही कोथिंबीर आम्हाला थोडंसं तिखट लागतं त्यामुळे मी जास्त घातली आहे. आता याच्यात मीठ घालून घेणार आहे. मीठ तुमच्या अंदाजानुसार तुम्ही घालायचं आहे. हळद घातली आहे आणि थोडासा बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहे मी याच्यात. याच्यात फार काही जिन्नस लागत नाहीत, अगदी थोड्या साहित्यात छान अशी खुसखुशीत भजी तयार होते. आता ह्याच्यात मी कांदा घालून घेणार आहे. बघा, इथे कांदासुद्धा मी टाकून घेतला आहे. आता हे सगळं जिन्नस मी एकत्र करून घेणार आहे छान मस्तपैकी. आणि इथे तेल तापत ठेवलं आहे, मगाशीच ठेवलं आहे कढईमध्ये तेल तापत. हे तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि पूर्ण मंद गॅसवर, कडकडीत तापलं की मंद गॅसवर करायचं. आणि भजी सोडायची आणि भजी सोडल्यावर पुन्हा ती मध्यम गॅसवर सगळ्या भज्या करून घ्यायच्या आहेत. आता मी पहिली बॅच सोडून तुम्हाला दाखवते कशी सोडते ते. आधी हे साहित्य सगळं एकत्र करून घेते. हे बघा, असं हे मिश्रण एकत्र करून घ्यायचं आणि आता हे भजी सोडून दाखवते. तेल पण तापलं आहे, आधी थोडीशी टाकून बघते. तापलं आहे. आता गॅस पूर्ण कमी करायचा.
याच्यात कुठलाही बेकिंग सोड्याचा वापर नाही केलेला आहे. घरगुती छान खुसखुशीत खमंग भजी. ही भजी नक्की ट्राय करा. अशीच मुगाच्या डाळीची पण भजी करता येते, ती पण करून दाखवेन. आणि ह्याच्यातसुद्धा अजून थोडेसे बदल केले तरी वेगळ्या प्रकारे भजी करता येते, ती पण ज्यावेळेला करेन त्यावेळेला दाखवेन. आता थोडासा गॅस मिडियम करायचा आणि या अशाच ह्या भज्या, ही पहिली बॅच टाकली, अशीच भज्या सोनेरी रंगावर येईपर्यंत तळून घ्यायच्या. लगेच हलवायच्या नाहीत, नाहीतर कुस्करतात भजी. थोड्या वेळाने पलटून घ्यायच्या. ही बघा, मी अजिबात भजी हलवली नव्हती. आता ही भजी झाली आहे चांगली. आता ही थोडी थोडी करून सगळ्या पलटून घेणार आहे. लगेच जर भजीला हलवलात तर कुस्करते भजी, त्याच्यामुळे थोडा वेळ तशीच सोडायची. एक 2-3 मिनिटांनी मग ती पलटून घ्यायची. अशा प्रकारे या सगळ्या भज्या एक 4-5 मिनिटात तयार होतील. छान अशा तांबूस रंगावर तळून घ्यायच्या. खूप छान लागते ही भजी. अशीच मूगडाळीची भजी पण छान होते. जेव्हा करेन तेव्हा नक्कीच दाखवेन. पण ही recipe chanadalichi bhaji नक्की ट्राय करा. अगदी हॉटेलसारखीच छान होते, त्यापेक्षाही छान म्हणायला हरकत नाही. ही बघा भजी तयार झालेली आहे. असा सोनेरी रंग आला की भजी काढून घ्यायची. अशाच मी बाकीच्या सगळ्या भाज्या करून घेणार आहे. एक भजी तुम्हाला तोडून दाखवते मी. खालचं ही बघा, आता या दुसऱ्या भाज्या तळायला टाकल्या आणि आता ही भजी एक तोडून दाखवते तुम्हाला. छान खुसखुशीत अशी झाली भजी. हे बघा, हे बघ आतमध्ये अगदी स्पंजी खूप छान लागते आणि बाहेरून कुरकुरीत. ही भजी नक्की ट्राय करा. ही बघा, हे बघा सगळ्या भज्या तळून झालेल्या आहेत. खूप छान दिसत आहेत ना, आणि जशा दिसत आहेत तशाच त्या खूप चवीला सुद्धा अतिशय सुंदर लागतात, अगदी खुसखुशीत आणि सॉफ्ट. ही recipe नक्की ट्राय करून बघा.